नमस्कार, तर Manucha Swayampak Gharमध्ये आज आपण बनवतोय हिरव्या वाटाण्याची चटणी. तर थंडी चालू झाली आणि बाजारामध्ये ओले वाटाणे यायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच वाटाण्याच्या शेंगा. तर आज आपण त्याच हिरव्या वाटाण्यापासून बनवतोय वाटाण्याची चटणी. तर कशी बनवली ते मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी पाऊण वाटी हिरवे वाटाणे घेतलेत, म्हणजे बाजारातून शेंगा आणल्या होत्या आणि त्या शेंगा सोलून मी इथं हे वाटाण्याचे दाणे असे काढून घेतलेत.
बाजारात इझी मिळतात.
त्याचबरोबर एक मोठा कांदा इथं बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. त्याचबरोबर सात आठ कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद, एक चमचा भर जिरं घेतलंय, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा इथं मी धनेपूड घेतली.
गरम मसाला,
तर हे मसाल्याच्या डब्यातले चमचे आहेत छोटे. त्याचबरोबर आता इथं मी पाच सहा हिरव्या मिरच्या, नऊ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलंय
त्याचबरोबर हिरव्या मिरच्या, लसणाच्या, थोडंसं अद्रक घेतलं आहे.
आणि चवीप्रमाणे इथं आपल्याला मीठ घ्यायचंय. आता गॅसवर एक कढई तापवायला ठेवली. कढई चांगली व्यवस्थित तापली की त्याच्यात आपल्याला आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या तर त्या घालून घ्यायच्या आणि आपल्याला ही मिरची व्यवस्थित असं भाजून घ्यायची, म्हणजे मिरचीला असे डाग पडले पाहिजे. तर हे बघा, मिरचीला असे थोडेसे डाग पडले की लगेच ती मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण जे वाटाणे घेतले होते तर ते वाटाणे पण आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे वाटाण्याला पण आहे ना असे थोडेसे काळसर डाग पडले पाहिजे, पण खूप पण जास्त असे करपवायचे नाही आहेत. तर इथं आपले जे वाटाणे आहेत तर ते चांगले व्यवस्थित भाजून झालेत. आता अगोदर आपल्याला मिरची, अद्रक आणि लसूण जे घेतलंय तर त्याला अगोदर मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, इथं मी अगोदर मिक्सरला वाटून घेतलंय आणि हे मी एका वाटीमध्ये काढून घेते. आणि आता याच भांड्यामध्ये मी आपण जे वाटाणे भाजून घेतले होते तर ते वाटाणे या भांड्यामध्ये घालून घेते आणि चालू बंद चालू बंद करून आपल्याला हे जे वाटाणे आहेत तर हे मिक्सरला फिरून घ्यायचेत. तर खूप पण बारीक करायचे नाहीयेत, एखादा अर्धा अख्खा राहिला किंवा एकाचे दोन झाले तरी पण चालतील. तर इथं हे बघा, या पद्धतीने मी वाटून घेतलेत.
खूप बारीक
आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यात इथं मी दोन वरगळे तेल घालून घेते आणि तेल व्यवस्थित असं चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यात आपल्याला सगळ्यात अगोदर जिरं घालून घ्यायचंय. जिरं चांगलं फुलू द्यायचं. जिरं चांगलं फुललं की त्याच्यात आता कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तर कढीपत्त्याची पानं पण छान अशी परतली गेली. त्याच्यात आता जो बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तर तो कांदा घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं. कांदा लवकर शिजावा म्हणून याच्यात मीठ घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर तीन ते चार मिनिटांमध्येच आपला जो कांदा आहे तर तो स्लो गॅसवर छान असा परतला जातो, म्हणजे त्याला व्यवस्थित असा सोनेरी कलर येतो. त्यानंतर याच्यात आता आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट वाटून घेतली होती तर ती सगळी पेस्ट आपल्याला याच्यात घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिरची आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मिरची चांगली परतली गेली. आता त्याच्यात मी हळद घालून घेते आणि हळद पण आपल्याला व्यवस्थित अशी चांगली परतून घ्यायची आहे. एखाद मिनिटामध्ये हळद व्यवस्थित अशी चांगली परतली जाते. आता याच्यात आपल्याला आपण जो बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो होता तर तो टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला हा टोमॅटो चांगला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर इथं टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित असा चांगला मिक्स झालाय. तर टोमॅटो व्यवस्थित शिजला जावा म्हणून त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनिटं असंच राहून द्यायचं. दोन ते तीन मिनिटानंतर हे बघा व्यवस्थित असा आपला कांदा टोमॅटो छान असा शिजला गेलाय. याच्यात आता आपण मसाले घालून घेऊ. तर सगळ्यात अगोदर इथं मी मिरची पावडर घालून घेते, त्याचबरोबर गरम मसाला इथं मी घालून घेतलाय आणि धन्याची पावडर इथं मी याच्यात घालून घेतली आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. कांदा, टोमॅटो आणि हे मसाले जेवढे चांगले परतले जातील तेवढी छान अशी आपली इथं चटणी बनवून तयार होते. म्हणून हे मसाले ना छान असे व्यवस्थित परतून घ्यायचे. त्याच्यासाठी काय करायचं, आता थोडंसं याच्यात पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं हे मसाले परतून घ्यायचे. पाणी घातल्यामुळं काय होतं, मसाले खाली चिकटत नाही आणि छान व्यवस्थित असे परतले जातात. तर हे बघा इथं आपले जे मसाले आहेत तर ते चांगले व्यवस्थित असे परतले गेलेत. आता याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचंय आणि तीन ते चार मिनिटं व्यवस्थित असं याला शिजू द्यायचंय. तर तीन ते चार मिनिटं झालीत. हे बघा टोमॅटोचा खूप छान असा गाळा झालाय, कांद्याची पण छान अशी ग्रेव्ही तयार झाली, बाजूने तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपण जे वाटून ठेवलेले वाटाणे होते तर ते वाटाणे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचंय.
तर इथं मी या पद्धतीने हे जे वाटाणे आहेत तर ते मिक्स करून घेते. तर वाटाणे छान शिजावेत म्हणून त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं छान व्यवस्थित असं शिजून द्यायचं. दोन ते तीन मिनिट झालेत. आता याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी चटणी आहे तर ती खाली चिकटणार नाही. परंतु आपले वाटाणे अजूनही शिजलेले नाही आहेत, तर त्याच्यामुळे एकदा चांगलं मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून परत तीन ते चार मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची. आता हे बघा, आपली इथं किती छान अशी वाटाण्याची चटणी बनवून तयार झाली आहे. तर बनवायला अतिशय सोपी आणि खायला एकदम टेस्टी अशी ही ओल्या वाटाण्याची चटणी बनवून तयार झाली आहे. आता सगळ्यात शेवटी तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर या पद्धतीने या थंडीमध्ये ही ओल्या वाटाण्याची चटणी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
इथं.
आपण पाण्याचा वापर केलेला नाही, म्हणजे मसाले खाली चिकटू नये म्हणून जेवढं पाणी वापरलं तेच पाणी आपण वापरलेलं आहे. पण जे वाटाणे आहेत तर ते छान व्यवस्थित असे शिजले गेलेत, कच्चे राहिलेले नाही आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा आणि अजूनही Manucha Swayampak Ghar या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.